मित्रांनो, त्या दिवशी ऑफिसमधून मी साहेबांना घरी जेवणासाठी बोलवलं होतं. ते खूप दिवसांपासून मला म्हणत होते की मॅडम, एकदा तरी तुमच्या घरी जेवणासाठी बोलवा. आज सुट्टी पण होती आणि घरी मी एकटीच आणि निवांत पण होते, म्हणून विचार केला की खूप दिवस झाला साहेब म्हणतायत, माझ्या मागे लागलेत की कधीतरी जेवणासाठी घरी बोलवा, म्हणून त्या दिवशी सकाळी लवकरच फोन केला. त्यावेळेस ते म्हटले, मी थोडासा बाहेर कामानिमित्त जाणार आहे, संध्याकाळी नक्की येईन. मी त्यांची वाट पाहत बसले होते. जेवणाची सगळी तयारी केली, पण रात्री ते येताना थोडीशी टाकून आले होते. त्यांना जरा जास्त झाली होती. त्याच्याच भानगडीत त्यांनी मला घरी जेवणासाठी आल्यानंतर काय काय केलं आणि कसं रात्रभर थांबून माझ्यासोबत आनंद घेतला, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मधुरा आहे. मी एका चांगल्या नोकरीला होते. नुकतंच एका वर्षांपूर्वी माझी नोकरी लागली होती. मी एका ऑफिसमध्ये चांगलंच पदावर कामाला होते. ती पण आमच्या साहेबांची मेहरबानी होती. सुरुवातीला आले तेव्हा माझ्याजवळ काहीसुद्धा नव्हतं. न राहण्यासाठी घर होतं न नोकरी होते. एक दिवशी मी अशीच वाट पाहत बस स्टँडवरती बसले होते. बस काही आली नाही, पण एक फोर व्हीलर माझ्यासमोर येऊन उभी राहिली होती. त्यावेळेस तेथील असलेल्या त्या गाडीमधील व्यक्तीने मला आवाज दिला आणि म्हटला की कुठे जायचं आहे. मी सुरुवातीला नकोच म्हणत होते, पण तो म्हटला की अहो, आता रात्रीची वेळ आणि आता बस भेटणार नाही, चला तुम्हाला जाताना वाटेमध्ये सोडतो. मी हो म्हटले आणि त्याच्या गाडीमध्ये बसले. त्यावेळेस तो मला म्हटला की इकडे कुठे? मी म्हटलं की मी नोकरीला आहे, पण काही परवडत नाही, रात्रीची खूप वेळ होते कामावरून सुटायला आणि त्यामुळे मला हे काम नको नको झालं आहे. त्यावेळेस त्याने एक ऑफिसचं कार्ड दिलं, ह्याच्यावरती नंबर आहे आणि तुमचा रिझ्यूम पाठवा, जर तुम्हाला खरंच जॉब करायचा असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधा असा म्हटला. खूप चांगला तो व्यक्ती होता. मग त्याच्या थ्रूच मला काम लागलं होतं आणि तो गाडीमधला व्यक्तीच माझे साहेब होते. मी त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करू लागले होते. हळूहळू मला चांगलं जमू लागलं होतं. पगार पण चांगला होता. माझं शिक्षण पण तसं झालं होतं. हळूहळू मी स्वतःचं आणि म्हणजे स्वतःसाठी सेपरेट एका भाड्याच्या खोलीमध्ये राहू लागले. माझं आणि त्या साहेबांचं तसं एवढं बोलणं व्हायचं नाही.
कधीतरी आमची गाठभेट व्हायची. त्यावेळेस ते मला म्हणायचे की तुम्हाला काही अडचण आली तर नक्की माझ्याशी बोला, माझ्याशी नक्की संपर्क साधा. मी त्यांना हो बोलायचे. त्या दिवशी झालं असं, मी अशीच ऑफिसमध्ये आले होते. ते नेहमी मला म्हणायचे की कधी जेवणाचं नियोजन करत आहे, तुम्ही तर पार्टी दिलीच नाही. मी तसं तुम्हाला सांगते, मी एकोणतीसमधली, पण अजून लग्नाचा विचार नाही केला. दिसायला तशी मी गोरीपान आणि देखणी होती. त्याच्यातच ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी जरी मी असले तरी माझ्यामधील झालेला बदल सगळेच पाहायचे. मी ऑफिसमध्ये असताना नेहमीच वेगळ्याच कपडे घालायचे, वेस्टर्न, आणि त्याच्यामधून माझं सौंदर्य अगदी उठून दिसायचं. सहज अनोळखी व्यक्तीसुद्धा मला निहारेल निखारेल असंच माझ्या रूपामध्ये बदल झाला होता. त्याच्यातमधले आमचे साहेब, त्यांचं नाव सतीश होतं आणि नेहमी ते माझ्याशी खूप चांगल्या पद्धतीने बोलायचे. त्यांच्याचमुळे, त्यांच्याच मेहरबानीने मला नोकरी लागली होती. ते मला म्हणायचे की कधीतरी जेवणाचं पण आमंत्रण द्या आम्हाला घरी. तशी सुरुवातीला मी बाहेरच मेस लावली होती, पण आता स्वयंपाक करून घरी बनवत असायचे मी. मग एक दिवशी रविवार होता. सकाळपासून मी अगदी निवांतच होते. खूप कंटाळा पण आला होता आणि घरातलं मी सगळं आवरलं होतं. त्याच वेळेस मला माझ्या साहेबांची, सतीश साहेबांची आठवण आली. म्हटलं असंही ते खूप दिवस म्हणतात की जेवणाचं नियोजन आहे का? मग मी त्यांना लगेच फोन केला आणि कुठे आहेत विचारलं. त्यावेळेस ते म्हटले की आहे बाहेर. मी म्हटलं की खूप दिवस झालं तुम्ही म्हणताय की घरी बोलवत नाही, मग आज मी फ्रीच आहे, येताय का जेवणासाठी? हे ऐकल्यानंतर ते मला म्हटले की आज कुठे काय, कसा काय दिवस उगवला? त्यावेळेस मी म्हटलं काही नाही, आज निवांतच आहे मी एकटीच रूमवरती. त्यामुळे म्हटलं की तुम्ही येचाल. तर ते म्हटले की मग रूममधले कुठे गेलेत? माझ्या जोडीला माझ्या दोन्ही मैत्रिणी राहायच्या आणि त्या आज बाहेर गेल्या होत्या. मी म्हटलं की त्या दोघीजणी गावी गेल्या आहेत, मग काय मी एकटीच आहे. म्हटलं एकटी आहे तर तुमचं जेवणाचं पण व्यवस्थित नियोजन होईल. पण त्यांनी वेगळाच नि विचार केला. ते म्हटले की तुम्ही आधी सांगायला पाहिजे होतं, माझं तर आज खूप मन झालं होतं, पण जाऊ द्या, मी संध्याकाळी नक्की येईन. मी म्हटलं की हो. त्यावेळेस ते फोनवरती बोलता बोलता मला म्हणाले, पण आज मात्र सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. इतक्या दिवस मी तुमच्या विनंती करतोय, पण आज मात्र नियोजन चांगलं झालं पाहिजे. मला वाटलं की ते जेवणाबद्दल म्हणतात. मी म्हटलं हो, तुमचा चांगलाच पाहुणचार करेन आणि तुम्ही सारखं सारखं माझं नाव काढचाल. त्यावेळेस ते म्हटले की तुमचा आवाज जरी ऐकला तरी अगदीच नुसती पोटात आग लागते. आणि खरंच आज खूप दिवसानंतर माझी इच्छा पूर्ण होणार आहे, त्यामुळे मी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करेन, असे म्हटलं आणि त्यांनी फोन ठेवून दिला. मी पण.
त्यांच्याशी बोलले. पण माझ्या मनात जे होतं ते त्यांच्या मनात नव्हतं आणि त्यांच्या मनात जे होतं ते माझ्या मनातसुद्धा आलं नाही. मी ते येणार आहेत म्हणून बाहेरून थोडंसं मटण चिकन घेऊन आले, कारण की त्यांच्या आवडीचं वस्तू होती ती. मी मार्केटमधून सगळे खरेदी केली जेवणाची. रूम तर मी व्यवस्थित आवरली होती, मात्र ते यायला अजून बराच टाईम होता. तोपर्यंत मी मस्तपैकी तयार होऊन बसले होते. आता दुपार झाली होती. मला मात्र चांगली गाढ झोप लागली. त्यांचे दोन तीन मिस कॉल येऊन गेले. मी म्हटलं की अचानक त्यांचा फोन का आला? त्यावेळेस मी फोन केला आणि म्हटलं की बोला ना, काय म्हणताय? त्यावेळेस ते म्हटले, कुठे गेला होता? मी म्हटलं की अहो झोपले होते. त्यावेळेस ते मला म्हटले, एवढ्या लवकर? मी म्हटलं की असंच, आज सुट्टी आहे ना, मग काम करून कंटाळले. त्यावेळेस ते मला म्हटले की कंटाळा बरा नाही, मी सगळा कंटाळा दूर करेन आल्यावरती, आणि तुम्हाला येताना काय घेऊन येऊ? मी म्हटलं काहीसुद्धा नको, तुम्ही जरी नुसते आलात तरी बरं वाटेल मला. ते म्हटले की हो, खूप हुशार आहात तुम्ही, मी तर येणारच आहे. आणि ते मला म्हटले की बरं आता आराम करा, पण मी आल्यानंतर आराम अजिबात करून देणार नाही. त्यांचं हे बोलणं थोडंसं मला वेगळंच वाटलं, पण मी जास्त विचार केला नाही. नंतर ते मला म्हटले की येईन मी, मला अजून माझ्या रूमवरती जायला लागेल, तिथून फ्रेश झाल्यानंतर तुमच्याकडे येतो. मी म्हटलं की बरं चालेल, तुम्ही पण लवकर या व्यवस्थित. मा मी त्यांची थोडीशी काळजीपोटी बोलले होते. ते म्हटले की तुम्ही किती छान बोलता आणि तुम्ही बोललं तरी माझं मन अगदी भरून येतं, असं वाटतं की नुसतं तुम्हाला फोनवरती असंच बोलत राहावं. मी म्हटलं की बरं या पण लवकर, मी वाट पाहते, असं म्हणून मी फोन ठेवला आणि मी स्वयंपाकाचं आवरू लागले होते. संध्याकाळचे सहा वाजत आले होते आता. आणि मग काय, मी आधी चांगली तयार झाले होते. मी ह्याच्या आधी ऑफिसच्या कामानिमित्त कधी साडी घातली नव्हती, पण त्या दिवशी विचार केला की जाऊ दे, माझ्या मैत्रिणीची एक साडी आहे आणि सगळे म्हणते की मी साडी खूपच देखणी आणि सुंदर दिसते. मुद्दाम मी ती साडी घातली होती आणि वेगळाच माझा लूक केला होता. माझे रिकामे केस सोडले होते. स्वयंपाक वगैरे केला आणि मी मोबाईल पाहत बसले. तोपर्यंत त्यांचा फोन आला. मी जिथे राहत होते त्या बिल्डिंगच्या खालच्या बाजूस ते आले होते. लगेच मी त्यांना वरती यायला सांगितलं आणि रूम नंबर पण सांगितला. ज्यावेळेस ते बेल वाजवली मी गेले. घाई गडबडीत मी थोडीशी व्यवस्थित साडी आवरली नाही. ज्यावेळेस मी दरवाजा उघडला ते माझ्यासमोर होते. त्यांनी एकदम वेगळाच लूक केला होता आणि मला पाहतच दरवाजात उभे राहिले. त्यावेळेस मी म्हटलं, अहो काय झालं, मीच आहे.
म्हटलं की या आतमध्ये. ते माझ्याकडे पाहतच आतमध्ये आले. त्यावेळेस ते म्हटले की तुम्ही तर एकदम वेगळ्या झालात. तुम्हाला असं कधी मी पाहिलं नाही. खरंच तुम्ही अगदी नटल्यावर अगदीच चांगल्या चांगल्या तरुणीला मागे पाडता. खूप सुंदर दिसता तुम्ही. मी म्हटलं खरंच का, की उगीच काहीच तर म्हणताय? खरंच हो, मला माहिती नव्हतं की तुम्हाला असं पण बनायला येतं. मी म्हटलं या लवकर हात धुवा, कारण की तुम्हाला भूक लागली असेल. ते म्हटले की हो, सकाळपासून खूप भूक लागली. पण त्यांचं लक्ष माझ्यावरच होतं हे मला समजत होतं. जेवण वाढलं आणि त्यांनी विनंती केली, तुम्ही पण जेवायला बसा, आपण दोघं सोबतच जेवू. रूम वगैरे बघितली. रूम आमची थोडीशी लहानच होती. रूममध्ये सगळं मी व्यवस्थित आवरलं होतं. ते येणार म्हणून अगदी व्यवस्थितपणे ठेवलं होतं, टापटीपणे. आम्ही दोघं जेवायला बसलो. त्यावेळेस माझ्या बोलण्याकडे ते पाहत होते आणि ते म्हटले, ऑफिसमध्ये किती लाजता तुम्ही, अगदी समोर जरी यायचं म्हटल्यावर, पण इथे किती मन मोकळेपणाने बोलता. मी म्हटलं की होय का. आमचं जेवण झालं. खूप वेळ ते माझ्याकडे पाहत होते. आम्ही शेजारी शेजारी बसलो होतो. ते म्हटले की मग काय नियोजन? मी म्हटलं की नाही, उद्या येणारच आहे मी. त्यावेळेस ते म्हटले की पण कसं तुम्हाला आळस येईल ना. ते म्हटले असे तर मी म्हटलं का हो, तुम्हाला एक गोष्ट बोलू का मधुरा मॅडम? मी म्हटलं की हां. त्यावेळेस ते म्हटले काय पण म्हणा, तुम्ही खूपच देखण्या दिसताय आज. माझं मनच राहावं नाही, माझं चित्तच थारेवर नाही. एवढं सुंदर कोणी असतं का? मी त्यांना पाहून लाजले होते. माझे एका साईडला घेतलेले केस मी सावरले आणि म्हटलं की साहेब तुम्ही तर आपलं काहीतरी म्हणता. खरं तर माझ्यापेक्षा देखणे ते होते आणि श्रीमंत पण, चांगल्या पगाराची नोकरी पण होती. दिसायला पण चांगले चांगले तरुणांना मागे पाडतील. सगळ्या ऑफिसमधल्या मुली त्यांच्याच विषयी नाव घ्यायच्या. ते मला म्हटले की माझी तर खूप इच्छा आहे तुमच्यासोबत वेळ घालवण्याची. मी म्हटलं म्हणजे? ते म्हटले की मला आता तुम्हाला पाहून माझं मन राहावं नाही. खूप दिवसांची माझी इच्छा होती. ज्यावेळेस मी पहिल्यांदा तुम्हाला पाहिलं होतं आणि माझ्या गाडीत तुम्ही बसला होता ना, तेव्हाच माझं मन झालं होतं. पण मी थोडासा स्वतःला सावरलं होतं. मी ऐकून आश्चर्यचकित झाले. त्यामुळेच तुम्ही ऑफिसमध्ये असला किंवा घरी असला सारखा गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज करता, मी बोलावं म्हणून. हे ऐकून ते म्हटले की हो, ते खरं आहे. मी पण अगदी भारावून गेले होते. ते म्हटले की मग काय विचार आहे तुमचा? मी आता काय बोलू, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. आता मी स्वतःहूनच त्यांना होकार दिला होता, कारण की मला आता राहवत नव्हतं.
ते माझ्या बाजूला आले होते. हळूच माझे केस डोळ्यावरचे बाजूला घेत हळूच ते माझ्याजवळ आले आणि ओठांवर ओठ टेकवले. मी पण वेडीपिशी झाले. खूप दिवसांची त्यांची इच्छा आज मी पूर्णच करणार होते. ओठांवर ओठ टेकले आणि वेड्यासारखं ते मला सुख देऊ लागले. त्यांच्या मिठीमध्ये मी होते. क्षणासाठी मी विसरलेच की ते माझ्या ऑफिसमध्ये काम करणारे माझे सहकारी होते. पण खरं त्यांच्याजवळ मला वेगळाच सहवास लागत होता. ते काही थांबले नाहीत. वेड्यासारखं मला प्रेम करत राहिले. आणि त्या दिवशी रात्रभर रात्र खूपच सुंदर पद्धतीने गेली. पण तिथून पुढे आमची भेट नियमितपणे होऊ लागली. मी नेहमी त्यांच्यासोबत बाहेर कामाच्या निमित्त व्हिजिटिंगला बाहेर जायचे आणि गेले की ते मस्तपैकी दिवसभर कधी रात्रभर आम्ही एका हॉटेलमध्ये आराम करायचे आणि ते खूपच माझ्यावर प्रेम करायचे आणि मला सुख द्यायचे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.